शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) गटाचा शाहूवाडी तहसील कार्यालयावर मोर्चा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मदतीची मागणी. शाहूवाडी अतिवृष्टीमुळे झालेल्या प्रचंड पीक नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये थेट आर्थिक मदत जाहीर करावी अशा विविध मागण्यांसाठी शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) गटाच्या वतीनं शाहूवाडी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. यावेळी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की सध्याच्या राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं. मात्र या घोषणेला जवळपास एक वर्ष उलटून गेलं तरी अद्याप या विषयावर कोणताही ठोस निर्णय झालेला नाहीये. सततची नैसर्गिक आपत्ती, वाढत्या खतांच्या आणि औषधांच्या दरामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून कर्जाच्या ओझ्याखाली दबलाय. परिणामी अनेक शेतकरी आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचलत आहेत. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्त करावं अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तसेच पीक विमा योजनेतील कठीण निकष शिथिल करून पंचनाम्याची प्रक्रिया न करता विमा रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. अतिवृष्टीमुळे घरं व पशुधनाचं नुकसान झालेलं नाही, त्वरित योग्य मोबदला द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या मोर्चात शिवसेना उपजिल्हा प्रमुख नामदेव गिरी, तालुका प्रमुख दत्ता पवार, उपतालुका प्रमुख दिनकर लोहार, योगेश कुलकर्णी, पांडुरंग रवंदे, अलका भालेकर, पूनम भोसले यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी राहुल पाटील, शाहूवाडी.